येत आहेत, ज्याच्यामुळे अर्थातच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या दृश्याने तर अक्षरशः धडकी भरायला होत्या, भीतीचं काहूर मनामध्ये माजतंय आणि मंडळी आता कशी सावरणार आहेत हा प्रश्न आपल्याला इकडे बसून साहजिकच पडतोय. आणि अशा अनेक कहाण्या आम्ही तुम्हाला रोज दाखवतोय. कालपासून आपण बीडमध्ये जाणार आहोत, कारण तिकडे एका गावामध्ये सुतारकाम करणारे, सुतार व्यवसाय करणारे कुटुंब आहे आणि ते आता हळूहळू या परिस्थितीतून सावरायचा कसा प्रयत्न करतायत, त्यांच्यावर काय वेळ आली आहे जाणून घेऊया.
माल होता बराचसा, आदल्या दिवशीच आणलेला होता, 50-60 हजाराचा माल होता, तोही वाहून गेला.
छोटे व्यावसायिक जे आहेत किंवा शेतीवाले आहेत त्यांचे सुद्धा panchnama त्यांनी करावेत.
तर बरंच म्हणजे जेव्हा सकाळी पहाटे उठलो तेव्हा पाणी इतकं होतं की काहीच कळत नव्हतं काय काय करावं म्हणून. आणि सगळं जे माल होता, जे आणलेला चौकटी, दरवाजे, सगळं जे साहित्य होतं, सगळा माल वाहून गेला. काही 3-4 जण आहोत आम्ही घरातले माणसं, त्यांनी सगळ्यांनी असं साखळी पद्धत केली आणि सगळा काही माल जो होता, जो हाताला लागेल तो तो वरती घेऊन गेलो. आणि एकतर लाईट नव्हती, काहीच नव्हती, इतका अंधार होता, पाणी खूप वाढलं होतं, काहीच कळत नव्हतं काय करावं म्हणून. असं डोळ्यासमोर सगळा माल वाहून जात होता, काहीच करता आलं नाही. म्हणजे खाली धान्याच्या गोण्या ते होत्या त्या, म्हणजे बऱ्याच सगळे ओलं झालं धान्य ते. आणि माल होता बराचसा, आदल्या दिवशीच आणलेला होता, 50-60 हजाराचा माल होता, तोही वाहून गेला. आणि दरवाजेही तुटले काही, असे पाण्याने फुटलेत काही, जे असतात ना ते याचे सगळे पाण्याने उरलेत, ते काहीच उपयोगात नाही आता सध्या.
माझी एवढीच मागणी आहे किंवा सगळ्यांचं शेतकऱ्याचं जेवढं नुकसान झालंय की लोकप्रतिनिधी आणि मंत्री जेवढं लोकांच्या शेताच्या बांध तिकडे जाऊन पाहणी करतायत तेवढं त्यांनी इकडे येऊन एक panchnama करून घ्यावेत आणि एक छोटे व्यावसायिक जे आहेत किंवा शेतीवाले आहेत त्यांचे सुद्धा panchnama त्यांनी करावेत आणि एक मदत म्हणून त्यांनी आम्हाला काहीतरी द्यावे, ही सरकारला नम्र विनंती. आमचा पूर्ण उदरनिर्वाह या व्यवसायावरती अवलंबून आहे आणि शेतीचे मालक जे आहेत ते सगळे शेतकऱ्याला अवलंबून. शेतकरी थांबला तर आम्ही थांबतो, कारण शेतकऱ्यांनी पुढं पाऊल उचलत नाही तर आम्हाला त्याचा काहीच होत नाही, कारण त्यांचा मोबदला आहे तो आमचा.